येळवडी-शाहूवाडी रस्त्यावरील निकृष्ट कामाचा मुद्दा News Katta 24 वर प्रसारित होताच सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं दखल घेत कारवाई सुरू केली आहे. रस्त्यावरील उघडी पडलेली खडी, कमी डांबर आणि उखडलेले भाग यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत होती. News Katta 24च्या बातमीची दखल घेत शाहूवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता पूजा शेळके आणि शाखा अभियंता कुलदीप देसाई यांनी प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी केली. ठिकठिकाणी उखडलेली खडी पुन्हा बसवण्यात आली असून आवश्यक त्या ठिकाणी डांबर टाकून रस्त्याचं काम दर्जेदार करण्याचं काम सुरू आहे. यावेळी संबंधित ठेकेदाराला कामात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही असा स्पष्ट इशारा देण्यात आला. शाखा अभियंता कुलदीप देसाई यांनी News Katta 24शी बोलताना सांगितलं की काम पूर्ण झाल्यानंतर बॉक्साईट भरलेल्या वाहनांमुळे काही ठिकाणी खडी बाहेर पडली होती. मात्र ठेकेदाराकडून पुन्हा काम करून घेतलं जात असून दर्जेदार रस्ता तयार केला जाईल. News Katta 24च्या पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून प्रशासनानं घेतलेली तातडीची कारवाई दिलासादायक ठरतीये.